भारतीय जनता पार्टीची मातृसंस्था म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक काय बोलतात त्याला अतिशय महत्व असतं. मोहन भागवत यांनी पुण्यामध्ये बोलत असताना पुन्हा एकदा मणिपूरमध्ये जी काही परिस्थिती आहे, दोन जमातींमध्ये जातींमध्ये जो काही विद्वेष हिंसाचार जो भडकलेला आहे त्याकडे लक्ष द्या असं सुनावत असतानाच मोदींना आणखी एक टोला मारलेला आहे. तो टोला काय मारलेला आहे तर तुम्ही स्वतःला देव समजू नका, लोकांना ते ठरवू द्या, अशा प्रकारचा तो टोला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये झालेला पराभव, त्यानंतर म्हणजे पराभव म्हणजे काठावर देखील उत्तीर्ण होता आला नाही म्हणून झालेला पराभव. मग चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या कुबड्या घेण्याची आलेली वेळ, मग मोदी तीन हे सरकार स्थापन झालं. त्याच्यानंतर हरियाणा, maharashtra, झारखंड, जम्मू काश्मीर याच्यामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. आता संघाने केवळ मतदान जागृतीसाठी पुढे न येता सक्रियपणे सहभाग घेतला पाहिजे यासाठी संवाद झालेला आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत यांच्यामध्ये जे त्या अर्थाचं शीतयुद्ध आहे त्याची नेहमी का चर्चा होते आणि अलीकडच्या काळात ती का वाढलेली आहे या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपला शतक महोत्सव साजरा करणारे दोन हजार पंचवीस मग पूर्ण वेळ प्रचारक राहिलेले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हा संघाचा महोत्सव, शतक महोत्सव म्हणजे शंभर वर्ष पूर्ण झाले, ते कशा प्रकारे साजरा करतात, कुठल्या प्रकारचे इव्हेंट्स ते करतात हे बघायचं आहे. मोहन भागवतांचं म्हणणं मात्र वेगळं आहे की फार शो बाजी करू नये आणि महोत्सव काही साजरा केलाच पाहिजे असं देखील नाही, असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
आता आज पुण्यामध्ये शंकर दिनकर उर्फ भैयाजी काने यांच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये मोहन भागवत यांनी जे वक्तव्य केलं त्याची आज दिवसभर चर्चा सुरू आहे. अनेक दैनिकांनी, अनेक वृत्तवाहिन्यांनी तर थेट सांगितलेलं की त्यांचा इशारा जो आहे तो अर्थातच मोदी यांच्याकडे आहे. म्हणजे तो इशारा असा आहे की तुम्ही म्हणजे मी बायोलॉजिकल नाही, मी मी नॉन बायोलॉजिकल आहे असं एक वक्तव्य. म्हणजे माझा जैविक दृष्ट्या जन्म झालेला नाही, जैविक शास्त्रीय दृष्ट्या माझा जन्म झालेला नाही, तर परमात्म्याने साक्षात भगवान मला दूत म्हणून पाठवलेलं आहे असं ते म्हटलेलं. ते केव्हा म्हटलेले नरेंद्र मोदी हे? ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या होत्या त्या मुलाखती त्या सगळीकडे ते देत होते. मग आता त्यांच्यावर टीका होते त्याप्रमाणे त्यांचा जो गोदी मीडिया आहे त्या सगळ्या गोदी मीडियामध्ये ह्या मुलाखती येत. आता न्यूज एटीन india या चॅनलवर त्यांनी अशीच एक मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीमध्ये प्रश्नकर्त्याने करती प्रश्नकर्ती त्या महिला पत्रकाराने त्यांना विचारलं की मी पाच वर्षांपूर्वी देखील तुम्हाला हा प्रश्न विचारला होता की एवढं आपण अथकपणे कसं काय काम करू शकता. मग त्याचं उत्तर देताना नरेंद्र मोदी असं म्हणाले होते, मी आता या निष्कर्षापर्यंत पोहोचलो आहे की माझा जन्म जैविक दृष्ट्या झालेला नाही, मला ईश्वराने त्याचे कार्य पूर्ण करण्यासाठी पाठवले आहे. आता याच्या पुढे जाऊन मोदीजी असं म्हटलेले आहेत, काय म्हटलेले आहेत त्या मुलाखतीमध्ये, माझी आई जिवंत होती तोपर्यंत मला वाटायचं की माझा जन्म झाला असावा, पण आईच्या जाण्यानंतर मी सर्व अनुभवांना एकत्र करून पाहतो तेव्हा मी एका निष्कर्षापर्यंत पोहोचलो, देवानेच मला पाठवले आहे. माझ्यातील ऊर्जा ही मानव शरीरातून मिळालेली नाही, ही ऊर्जा देवानेच मला दिली असून त्या माध्यमातून त्याला काहीतरी काम करून घ्यायचे आहे, यासाठीच मला सामर्थ्यही प्रदान केले आहे. तसेच मला पुरुषार्थ गाजवण्याचे सामर्थ्य आणि प्रेरणा देवाकडूनच मिळत आहे. मी काही मी काही नी तर देवाचे काही ना काही तर देवाचे साधन आहे, देवाने माझ्या रूपातून काहीतरी काम करणे ठरवले आहे, त्यामुळे परिणामांची चिंता न करता मी काम करत जातो, असं हे नरेंद्र मोदी यांनी त्या मुलाखतीत असं म्हटलं होतं. आणि याला जोड देताना त्यांनी असं देखील म्हटलं होतं, आता हे जे काही मी माझं मत व्यक्त केलेलं आहे की मी परमेश्वराचा दूत आहे, परमात्म्याने मला पाठवलेलं आहे, याच्यावर डाव्या विचारांचे मंडळी ही टीका करतील याची मला जाणीव आहे, असं देखील नरेंद्र मोदी यांनी म्हटलं. आता डावे जाऊ द्या बाजूला, किंवा राजकारणातले राहुल गांधी जे एक नंबरचे त्या अर्थाने राजकीय शत्रू आहेत नरेंद्र मोदी यांचे, त्यांनी यासंबंधी केलेली टीका देखील बाजूला राहू द्या, परंतु टीका कोण करत आहे तर ते मोहन भागवत हे करत आहे. आता मोहन भागवत कोण आहेत? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक आहेत. आणि दुसरं विशेष म्हणजे ते नरेंद्र मोदी यांचे म्हणजे त्या अर्थाने गुरुबंधू आहेत, म्हणजे मोदींचे मोहन भागवत हे गुरुबंधू आहेत. ते कसे काय? तर मोहन भागवतांचे जे वडील मधुकरराव भागवत हे पूर्ण वेळ प्रचारक होते. एकोणीसशे एकोणतीस पासून त्यांनी आपलं काम सुरू केलं. म्हणजे एकोणीसशे पंचवीस साली ज्या वेळेला स्वर्गीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी संघ सुरू केला, त्याच्यानंतरच्या लगेचच चार वर्षामध्ये मधुकरराव भागवत यांनी हा संघ त्या सेवेत ते रुजू झाले आणि त्यांनी काम सुरू केलं. मग नरेंद्र मोदी यांनी जे एक पुस्तक लिहिलंय ज्योती पुंज नावाचं, त्याच्यामध्ये लक्ष्मणराव इनामदार आणि इतर काही ज्येष्ठ प्रचारकांची आवर्जून नोंद घेतलेली आहे आणि अतिशय मनोभावे नरेंद्र मोदी यांनी आपल्या भावना त्या पुस्तकामध्ये व्यक्त केलेल्या आहेत त्या ज्येष्ठ प्रचारकांच्या प्रती. त्यामध्ये एक मधुकरराव भागवत हे होते आहे. आता या मधुकरराव भागवतांचे पुत्र म्हणजे मोहन भागवत. मग मोदींनी त्या पुस्तकामध्ये असं म्हटलेलं की मी मधुकरराव यांना चांगलं ओळखायचो, ते माझे गुरु होते, ते गुजरातमध्ये आले होते, बरेच दिवस ते थांबले आणि गुजरातमध्ये संघाच्या शाखा देखील त्यांनी सुरू केल्या. आणि नरेंद्र मोदी त्याच दरम्यानच्या काळामध्ये nagpurला एक महिना शिबिराला उपस्थित होते. त्याही वेळेला मोहन भागवत भागवत यांच्या वडिलांनी त्यांना चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. बाकी बऱ्याचशा गोष्टींचं वर्णन मधुकरराव भागवत यांच्याबद्दल नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे.
मग नरेंद्र मोदींचे गुरुबंधू म्हणून हे जे मोहन भागवत आहेत ते मोदींवर का बरं टीका करायला लागलेले आहेत? की हे पहिली टीका त्यांनी अशी केलेली की अहंकार, अहंकाराबद्दल देखील ते बोललेले आहेत. दुसरं ते बोललेले की हे जे भगवान स्वतःला भगवान समजू नये किंवा काही जण समजायला लागलेले स्वतःला, म्हणजे आधी सुपरमॅन, मग देवता, मग काय भगवान असं म्हणायला लागले, ते चुकीचं आहे. ते कसं चुकीचं आहे हे त्यांनी थेट नाव न घेता त्यांची बोलायची पद्धत आहे, तर त्यांनी ते याच्या आधी देखील बोलून दाखवलेलं आहे. मग काँग्रेस पक्षाला तर आयतं हत्यार मिळणार, मग काँग्रेस पक्षाने तो व्हिडिओ देखील त्यावेळेला प्रसारित केलेला आहे ट्विट करून. आता पुण्यामध्ये आज ज्या वेळेला पुन्हा एकदा मोहन भागवत बोलतात आणि स की तुम्ही स्वतःला देव म्हणू नका, तर ते लोकांना ठरवू द्या. अर्थात ते बोलत असताना आपलं भाषण गुंफत असताना त्यांनी भैयाजी यांच्या कार्यकर्तृत्वाचा उल्लेख ते वारंवार करत होते. मग आता ही छोटे कार्यकर्ते हेच कसे म्हणजे दिव्याच्या पंथीसारखं काम करतात, उगाच वीज चमकल्यासारखं काही डोक्यात आण आणू नये आणि त्यापेक्षा पंथी होऊन तेवत राहून आपलं काम करत राहावं असं त्यांना सुचवायचं. मग ते बोलत असताना ते असं म्हटलेले आहेत की तुमच्यातील देवत्व लोकांनी ठरवावे, माझ्याबाबत कुणी असे शब्द उच्चारले तर मी ते कानापर्यंत येऊ देतो, पण ते मनापर्यंत पोहोचू देत नाही, असं मोहन भागवत यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे आता तर्क वितर्क मांडणार, याचं विश्लेषण होणार, सगळेजण चर्चा करणार. आणि मग पुढं असं त्यांनी म्हटलेलं की देशभक्ती विविधता ही देशाची बलस्थान आहे. देशभक्ती अधूनमधून झोपी जाते, मात्र चटका बसला की ती जागृत. देश म्हणून आपण एक आहोत ही भावना महत्वाची आहे. हे कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवले पाहिजे. महापुरुषांकडून प्रेरणा घेऊन खारीचा वाटा उचलणारे कार्यकर्ते हवे आहेत. अखंडित कार्य करताना ते पंथीसारखे असले पाहिजेत. वीज चमकून गेल्यानंतर काही काळ अंधार होतो, पंथी मात्र तेवत राहते. चमकून डोक्यात जाण्यापेक्षा पंथी म्हणून तेवत राहावे लागणार आहे, असेही त्यांनी सांगितले. म्हणजे आता बरंचसं त्यांचं पुढं भाषण त्यांनी केलेलं आहे की ऊर्जितावस्था देशाला प्राप्त होण्यासाठी अजून एक दोन पिढ्या जाव्या लागणार आहेत वगैरे वगैरे, ते असं बोललेलं आहे. आता ज्या वेळेला दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार आलं, हिंदुत्वाच्या विचारधारेला मतदारांनी डोक्यावर उचलून घेतलं असं म्हणा. आणि मग दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस एकोणीस आणि चोवीस पर्यंत अनेक गोष्टी या संघाच्या धोरणानुसार त्या आकाराला प्रत्यक्ष आकाराला आणल्या सुद्धा हे वास्तव कुणीच नाकार नाकारणार. राम मंदिर असेल, तीनशे सत्तर कलम हटवणे असेल, हे सगळ्या गोष्टी. परंतु एक त्या अर्थाने एक अँटी इनकम्बन्सी म्हणा किंवा तो जो दर्प अहंकार जो पसरायला लागला, हुकुमशाही, त्या अर्थाची ती हुकुमशाही ही जी जेव्हा जेव्हा जसजशी दिसायला लागली त्यामुळं ते द्वेष निर्माण व्हायला लागला. आणि संघाने मूळ आक्षेप घेतला की केवळ सत्ताकांक्षेपोटी, म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये लोटस ऑपरेशन राबवायचं, त्याच्यामध्ये विचारधारा न जुळणारे लोक घ्यायचे, जसं maharashtra मध्ये अजित पवार यांना सोबत घेतलेलं आहे, त्यामुळे काय अडचण झालेली आहे आपण बघतोय, याला विरोध होत होता. आणि दुसरीकडे आता भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षाने सांगायचं, सरळ जाहीर करून टाकायचं, काय टाकलं नड्डांनी की आता आम्हाला राजकीय दृष्ट्या संघाची गरज नाही, असंच बोलून दाखव. मग हे हे त्यांचा शेवटी त्यांचा गॉडफादर कोण नड्डांचा, ते अर्थातच नरेंद्र मोदी. म्हणजे ते त्यांना विचारल्याशिवाय बोललेले असणार का? तर तसं अजिबात तसं असणारच. मग हे जे काही अंतर्गत जे काही वैचारिक वैमनस्य जे काही मोदी आणि भागवत यांच्यामध्ये आहे ते आता उघड उघडपणे ते दिसून यायला लागले. maharashtra काय, हरियाणा काय, बहुतेक प्रत्येक राज्यामध्ये जाती जातीच्या आरक्षण वगैरे हे सगळे मुद्दे आहेत. तिकडं काँग्रेसनी जात गणनेवर कोंडी करून टाकलेली आहे. केरळमध्ये जे सम राष्ट्रीय संमेलन झालं, वैचारिक बैठक जी झाली, त्याच्यामध्ये शेवटी प्रवक्त्याला सांगावं लागलं की जात गणना ही जरूर करायला पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये राजकारण करू नये, असं त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये मणिपूरबद्दल जे वारंवार बोलतात मोहन भागवत, म्हणजे ते विशेष नोंद, त्याची नोंद घेतली गेली पाहिजे. म्हणजे हीच टीका राहुल गांधी यांच्यासह अनेक विरोधक ते नेहमी करतात. दीड दोन वर्षांपासून मणिपूर सारख्या राज्यामध्ये मैतई आणि कुकी या दोन आदिवासी जमातींमध्ये जे काही घमासान चालू आहे, म्हणजे अनेक शेकडो बळी गेले, ते अडीचशेच्या वर तिथं बळी गेलेले आहेत, सगळी परिस्थिती आहे तिथं. सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी का बोलत नाही, का तिथं जात नाही, का भेट देत नाही, हा प्रश्न जसे विरोधक विचारतात तसेच आता मोहन भागवत देखील विचारतात. म्हणजे एकूण काय, तर आता मोहन भागवत आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये म्हणजे अर्थातच जे काही भारतीय जनता पार्टीचं राजकारण चालू आहे ते राजकारण वैचारिकदृष्ट्या हे संघाच्या चौकटीत चालतं असं म्हटलं जातं आणि संघाची ती वैचारिक चौकट मोडून जर तुम्ही राजकारण कराल म्हणजे केवळ व्यक्ती महत्व महात्म्य जर वाढवणार असाल तर ते संघाला मान्य होणार नाही. संघ हा व्यक्तिनिष्ठ नाही तर तो विचारनिष्ठ आहे, असंच मोहन भागवत वारंवार नरेंद्र मोदी यांना सांगण्याचा अलीकडच्या काळामध्ये जाहीरपणे प्रयत्न करत आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.